बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केले आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही, विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक. साहित्याचा प्रसार आणि त्याच्या समृद्ध वारशाचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे. ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे. मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे. बोलती पुस्तके या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्त्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ लेखक ग. वा. बेहेरे लिखित कादंबरी रक्तबीज, प्रकरण चौथे. बाबूराव जागे झाले तेव्हा शेजारच्या दिवाणावर जिनी पेंगुळलेल्या अवस्थेत झोपलेली दिसली. त्यांना वाटले तिला हाक मारावी. त्यांना चहाची तल्लफ आली होती. शिवाय त्यांना युरिन पॉटही हवे होते. पण त्यांनी मन आवरले. जिनी इतक्या शांतपणे झोपलेली होती आणि तिचा शिशवीसारखा काळा भोर देह इतका निरागस आणि प्रसन्न दिसत होता की त्यांना वाटलं तिला आता एखादं सुंदर स्वप्न पडलं असेल. गेल्या 5-6 दिवसात ती त्यांच्याशी जिव्हाळ्यानं वागत होती. तो जिव्हाळा केवळ नर्सचा जिव्हाळा नव्हता. तिच्या वागण्यातच एक अभूतपूर्व असा गोडवा होता. तिचे मराठी उच्चार सदोष होते, पण त्यांच्या वेगळेपणामुळे आणि नादमय स्वरामुळे तिने काहीतरी बोलत राहावं असं त्यांना नेहमी वाटे. तिचा आवाज जेव्हा त्यांनी प्रथम ऐकला तेव्हा राहीत आणि तिच्यात काही विलक्षण साम्य आहे हे त्यांच्या लक्षात आले. राही त्यांच्या तारुण्याला आणि राहीच्याही तारुण्याला आलेला तो पहिला मोहर. आणि त्यांची गाठ तरी किती विचित्र तऱ्हेने पडली. राहीची नुसती आठवण झाली आणि ते पुन्हा अर्धनिद्रेत गेले. घाटाच्या खालची एक छोटीशी वस्ती. लल्लूबरोबर ते मुंबईला आले आणि त्याच्याबरोबर ते त्याच्या घरी राहू लागले आणि लल्लूही या छोट्या मुलावर प्रेम करायला लागला. अधूनमधून त्याच्या ट्रकमधून त्याला पान किंवा सिगारेट आणून द्यायची अशी कामे तो करू लागला. लल्लूने त्याला म्युन्सिपाल्टीच्या शाळेत घातला. मूलबाळ नसलेल्या लल्लूच्या घरात तो त्याच्या मुलासारखाच रुजून गेला. पहिल्या पहिल्यांदा त्याची भाषा त्याला समजायची नाही, तीही समजायला लागली. माईची भाषा समजायला त्याला फारसा वेळ लागला नाही. कोकणात आयुष्य गेल्यामुळे त्यांनी कधी रोटी परोठा हे पदार्थ खाल्लेले नव्हते. तेही पदार्थ त्याला आवडायला लागले. जबान जशी त्याच्या जिभेवर बसली तसेच लल्लूच्या घरचे सगळे खाणेपिणे त्याला आवडायला लागले.
मुंबईत आल्यावर आपल्याला माणसांच्या या जंगलात राहावे लागेल अशी त्याला भीती होती. त्याऐवजी त्याला मिळाले लल्लूचे आणि रैनाचे प्रेमळ छत्र. शाळेत त्याचे फारसे लक्ष नसायचे, तेव्हा लल्लू त्याला दाटायचा. लल्लूच्या एक गोष्ट लक्षात आली की पोर ब्राह्मणाचे असले तर त्याची वृत्ती मात्र लोहाराची आहे. गाडी कधी नादुरुस्त झाली तर एखाद्या अंतर्ज्ञानी माणसाप्रमाणे त्याला गाडीतील मिस्टेक लवकर कळायला लागली. लल्लूच्या गैरहजेरीत तो ट्रकही चालवायला शिकला. तिथे राहता राहता हा वाहतूकचा व्यवसाय तो दर क्षणाला शिकत होता. त्यातल्या अडचणी, त्यातले धोके सगळं शिकत तो एक एक पाऊल पुढे टाके. शाळांना सुट्टी लागली होती म्हणून लल्लूबरोबरच तो एकदा सफारीवर निघाला आणि घाटाखाली लल्लूने ही गाडी थांबवली आणि तेच मुक्काम करायचा असं लल्लूनं त्याला सांगितलं. लल्लूच्या ट्रकचा हॉर्न ऐकल्याबरोबर समोरच्या झोपडीतून एक 14-15 वर्षांची मुलगी बाहेर आली. तिने आत डोकावून ओरडून सांगितलं, आई, लल्लू आलाय ग. त्याबरोबर दुसरी प्रौढबाई त्या पडक्या घराच्या दरवाजाच्या चौकटीत येऊन उभी राहिली. स्वागताच्या दोन कमानी तिथे उभ्या राहिल्या. लल्लूने बाबूला आत यायला सांगितले आणि मग दोघेही त्या मोडकळीला आलेल्या घरात गेले. लल्लू त्या बाईशी खूप काहीतरी बोलत होता आणि अवघडून बाबू मात्र बाहेरच्या गडवंचीवर बसून होता. आतून आवाज येत होते आणि आपण नेमके काय करावे हेच बाबूला समजेना. एवढ्यात आतून आधी बाहेर आलेली ती 14-15 वर्षांची मुलगी चहाचा कप घेऊन आली आणि मोठ्या तोऱ्याने म्हणाली, काय रे, काय नाव तुझं? तू कशाला आलास? बाबू शरमला. काय उत्तर द्यावं तेच त्याला समजेना. तीच पुढे म्हणाली, चांगला गोरा गुमटा दिसतोस, लल्लू कोण तुझा? बापच म्हटला तरी चालेल. स्वतःला सावरून बाबू कसा तरी पण ठसक्यात म्हणाला. झिपऱ्या मागे सारी ती पोरगी खळखळून हसली आणि म्हणाली, खोटं बोलतो काय? लल्लूला मुळी मुलगाच नाही, तू कशाला त्याला बाप म्हणतोस? तसा काही तो माझा बाप नाही, पण बापासारखाच आहे. घर सोडून पळून आलो आणि त्याच्या घरी राहिलो आणि तो मला मुलासारखा सांभाळतो, मग त्याला बाप नाही म्हणायचं तर काय? चांगलं बामणासारखं बोलतोस की रे. आता मात्र बाबूची मान उंच झाली. तो गरमीने म्हणाला, आहेच मी ब्राह्मण, माझं नाव बाबू, बाबू कोल्हटकर. काय म्हणायचं आहे तुला?
तसं काही नाही, पण म्हटलं हे नवीन येडं कोण आणलंय लल्लूनं ते बघावं. बाबू ताडकन उभा राहिला. त्याच्या धष्टपुष्ट थोराड बांध्याकडे ती पोरगी खुळ्यागत बघतच राहिली. मूळचा थोडा गोरा पण आता रापलेला त्याचा चेहरा, ते करडे घारे डोळे आणि अचानकपणे त्याच्या डोळ्यात आलेली गुरमी याने ती मुलगी थोडी घाबरलीच, पण लगेच खाली मान घालून म्हणाली, चहा पी. पितूच नव्ह चहा आमच्या हातचा? न प्यायला काय झालं? आमच्याकडचं जेवण चालेल काय तुला? सागुती आहे म्हणून मी म्हणतीया. न चालायला काय झालं? सगळं चालतं. सागुतीच काय, पण अख्खी तुला सुद्धा खाऊन टाकीन. एकदम त्या पोरीनं पदर सावरला, मान खाली घातली, चहाचा कप त्याच्या हाती दिला आणि त्या आतल्या खोलीत पळून गेली. जराशानं बाबू बाहेर पडला व त्याने ट्रक भोवती एक चक्कर मारली. तसा ट्रक नीट लावलेलाच होता, पर त्याने तो आणखी घराच्या जवळ आणून लावला. ट्रकचा आवाज येताच लल्लू बाहेर आला आणि म्हणाला, बाबू काय करतोयस? ट्रक जरा घराजवळ नीट लावून घेतला, तुझा मुक्काम पडणार असं दिसतंय. यावर लल्लू गडगडाट करून हसला. लल्लू परत आत गेला. हसण्या खिदळण्याचे आवाज ऐकू येत होते. बाबूला आत जावेसे वाटू लागले, पण जायची हिंमत नव्हती. आपण आत यावे असे वाटत असते तर लल्लूने तसे आपल्याला सांगितले असते. एरवी लल्लू त्याचे खूप लाड करायचा व त्याला मुलासारखा मानायचा. परमेश्वराने बाबू ही आपल्याला दिलेली एक देणगी आहे असेही त्याच्या मनात यायचे. लल्लू बरेच दिवस मुंबईत वावरला होता, त्यामुळं इथल्या जातीपाती त्याला ओळखता येत होत्या. एका ब्राह्मण घराण्यातले हे अनाथ मूल आपल्या घरी येते, मांस मच्छी खाते, राकट आणि दांडगट माणसांच्या संगतीत अहोरात्र वावरते, याबद्दल त्याला मनातून खेद वाटे, पण त्याचा काही इलाजही नसे. बाबूच्या तोंडून कधी शिवीगाळी आली की लल्लू त्याला सरळ एक लाफा लगावून देत असे. पहिल्या पहिल्यांदा बाबू कळवळला. हळूहळू तोही निगरगट्ट व्हायला लागला. तो हसून म्हणायचा, अरे मी तुझा मुलगा ना, मग तुझी जबान माझ्या तोंडी येणारच. रैना सुद्धा त्यावेळेस खदखदून हसायची, त्याला जवळ ओढायची, मायेनं कुरवाळायची आणि पोटाशी बिलगून घ्यायची. तिच्या लाडाला तर परिसीमाच नव्हती. आपण लल्लूला मूल देऊ शकलो नाही ही खंत बाळगत असतानाच त्याच्या बाहेरख्यालीपणाला स्वीकारायला ती कोडगेपणाने तयार झाली होती. पण या कोडगेपणाला बाबू घरात आला आणि एक वेगळेच अस्तर लाभले. तो तिचा एक विरंगुळा झाला.
लल्लू तसा दिलदार माणूस. कित्येक वर्षे कपूर कंपनीत तो ट्रक चालवायचे काम करायचा आणि बऱ्याच मोठ्या ट्रकच्या ताफ्यावर त्याचे नियंत्रण असायचे. अगदी महत्त्वाच्या वेळेला जोखमीचा माल असला तरच अलीकडे तो ट्रक घेऊन बाहेर पडे. विशेषतः कोकणातल्या खेपा तो मुद्दाम मागून घ्यायचा. आपल्या ट्रकमधून कोणता माल येतो हे त्याला मनोमन माहीत होते आणि तो माल आणताना कोणते धोके असतात हेही तो अनुभवाने शिकला होता. शिवाय या कोकणच्या खेपा करताना त्याला मुख्य आकर्षण असायचे ते अर्थात राहीच्या आईचे, म्हणजे अंजनीचे. या रस्त्यावर त्याच्या महिन्यातून एक दोन खेपा तरी होत. बाबू लल्लूच्या घरी आला तेव्हा कोवळा पोर होता, पण आता तो चांगला निबर मिसरूट फुटू लागला, तरुण वाटायला लागला. आल्या आल्याच महिना 15 दिवसात जमली तेवढी शाळा आणि उरलेला वेळ कपूर कंपनीच्या वर्कशॉपमध्ये लागला. हळूहळू शाळेकडे दुर्लक्ष होत गेलं आणि तो त्या वर्कशॉपमध्ये जास्त वेळ राहू लागला. लल्लूचा तिथे दबदबा होताच. पहिले 4-6 महिने तो काही कामगार नव्हता, त्यामुळे कोणत्याही दुरुस्तीच्या कामाच्या वेळेस तो हजर व्हायचा, पडेल ती कामे करायचा. त्याची काम करण्याची हौस आणि त्याहीपेक्षा त्याचा नेमकेपणा तिथला फोरमन जॉनी याला फार आवडायचा. तो त्याला वेळ मिळेल तेव्हा एक एक काम शिकवू लागला. प्रत्येक गोष्ट आत्मसात करीत कामाला न कंटाळता तो काम करतोय असं पाहिल्यानंतर त्याला रीतसर कामगार म्हणून घेण्यात आलं. वरकमाईही थोडी सुरू झाली आणि वयाची 16 वर्षे पूर्ण व्हायच्या आत ट्रक, गाडी, मोटारसायकल यातली बरीचशी कामं त्याला एकट्यालाच करता यायला लागली. हे वर्कशॉप मुख्यत्वे करून ट्रक दुरुस्तीचे होते, पण त्या परिसरात दुसरे चांगले वर्कशॉप नव्हते, म्हणून साध्या प्रवासी गाड्यासुद्धा तिथे दुरुस्तीला येत. कपूर कंपनीचे मालक कपूर बंधू यांच्या खाजगी गाड्या तर नेहमीच लखलखीत ठेवायला लागायच्या. ते काम हळूहळू बाबूने आपल्या अंगावर घेतले. बाबूला इतर कामगारांचा थोडा त्रास होत असे, नाही असे नाही. त्याचे रंगरूप इतरांपेक्षा वेगळे होते. बोलणे चालणे सुद्धा इतरांत मिसळून जाण्यासारखे नव्हते. पण बाबूने कुणाशी वाद केले नाहीत. त्याला माहीत होतं की ही सुद्धा शाळा आहे, इथे शाळेच्या नियमाने शिकले पाहिजे. लल्लू झाला तरी काही तो इथला मालक नाही आहे. त्याच्या थोडं अलिप्त वागण्याचा फायदा झाला आणि हळूहळू लोक त्याच्या वाटेला जाईन असे झाले. उलटपक्षी आपली कामे त्याच्या अंगावर ढकलून आपली कामे कमी करण्याचा ते प्रयत्न करीत. इंजिन खोलणे आणि जोडणे हे सर्वात अवघड काम. ते अनुभवी माणसाशिवाय कुणाच्या हाती दिले जात नाही. गिअरबॉक्स, ब्रेक्स हीही कामे जाणकारांनीच करायची असतात. हळूहळू अंगावर कामे पडत गेल्या कारणाने बाबू ती करायला लागला. कधी अडचण आलीच तर तो सरळ जॉनीकडे जायचा आणि त्याच्याकडे सूचना घेऊन ते काम संपवून टाकायचा.
सर्व्हिसिंगचे काम तसे सोपे आहे आणि केवळ त्यात हमाली श्रम करावे लागतात, पण या कामामुळे गिरायकांची सहानुभूती मिळते. शिवाय यंत्राची तंदुरुस्तीही कशी राखायची हेही त्यातून कळतं. बाबू आता एक उपयुक्त मदतनीस झाला. तेव्हा त्याचे वय अवघे 16 वर्षांचे होते, पण दिसायचा मात्र तो अगदी वयात आलेल्या पुरुषासारखा, विशीचा. अंजनीच्या झोपडीत हळूहळू अंधार दाटायला लागला. मध्येच येऊन राही एक दिवटी ठेवून गेली. त्या दिवटीच्या अंधुक प्रकाशात राहीची आणि त्याची एकदा दृष्टादृष्ट झाली. तोपर्यंत तो कपडे काढून एक लुंगी गुंडाळून बाजल्यावर पडला होता. त्याच्या भरदार गोऱ्यापान अंगाकडे राहीची नजर खिळून राहिली. तिने लगेच स्वतःला सावरले आणि ती म्हणाली, भूक लागली काय? नाही बुवा, जेवण होतच आलंय. खरे तर जेवण तयार झालंय हे सांगण्याची फारशी गरज नव्हती, कारण मटण शिजल्याचा खमंग वास केव्हाच त्याच्यापर्यंत पोचला होता. त्याची भूक खवळून जागी झाली, कारण दुपारी काही नीटसे खाता आले नव्हते. पण तिच्या नजरेला नजर देताच त्याला भुकेचा विसर पडला. अलीकडे बाईसंबंधी त्याच्या मनात भलते भलते विचार यायला लागले होते. कपूर कंपनीतील अनेक मेकॅनिक बायकांबद्दल बोलत आणि ते सर्व त्यांच्या कानावर पडत असे. काहीतरी वेगळे चलनवलन आपल्या देहात घडत आहे हे त्याला कळत होते. आईची त्याला नीटशी आठवण नव्हती. नारव्यात त्याने पाहिलेल्या बायका त्याला कधी बायका वाटल्याच नाहीत. तो लल्लूबरोबर येऊन मुंबईत राहिल्यापासून मुंबईच्या जीवनात त्याला खूप गोऱ्या गोमट्या बायका दिसायच्या. गुडघ्यांपर्यंत फ्रॉक घातलेल्या काळ्या गोऱ्या किरिस्तावानी पाहताना त्याचे लक्ष त्यांच्या उघड्या पोटऱ्यांकडे जायचे. पण तो घरी आला की स्त्रियांची ती सारी वर्णने पुसून जायची, कारण स्थूल देहाची स्निग्ध डोळ्यांची ममताळू रैना हे एकच स्त्रीरूप त्याच्या डोळ्यात साठून राहिलं होतं. साऱ्या स्त्रिया अशाच असाव्यात किंवा असायला पाहिजेत असं त्याला एकीकडे मन सांगायचं, पण शेजारच्या वस्तीत जाणाऱ्या येणाऱ्या पुरुषांकडे हावरटपणे पाहणाऱ्या आणि अंग उडवणाऱ्या बायकाही त्याला पाहायला लागायच्या. रैनाने कधी उंच आवाज केला नाही किंवा कधी संतापून लल्लूशी भाषण केलेले त्याने ऐकलं नाही. तिची नाराजी फक्त तिच्या डोळ्यांत दिसायची. बाबू तर ती नाराजी पाहताच एकदम विरघळून जायचा, पण लल्लूसारखा महाकाय अर्धांड पुरुषसुद्धा एकदम गप्प बसायचा. सकाळची न्याहारी किंवा रात्रीचा खाना ते तिघे एकत्र घ्यायचे. त्यावेळेस कधीकधी लाडात येऊन लल्लू चक्क एखादा घास रैनाच्या तोंडात द्यायचा प्रयत्न करायचा. तेव्हा खोटी नाराजी दाखवून रैना म्हणायची, काही लाज लज्जा आहे की नाही? पूर्वीचं ठीक होतं, पण आता घरात चांगला वाढलेला पोर आहे, त्याला काय वाटेल याचा काही विचार कराल की नाही?
लल्लू ती मजली हसायचा आणि म्हणायचा, बीबी, बायकोशी कसं वागायचं हे त्याला शिकवायला पाहिजे की नाही? ती म्हणायची, काही नको, वेळ आली की जसं त्याला कळतं. मग बाबू तिथून उठायचा आणि थाळी घेऊन बाहेरच्या खाटल्यावर येऊन बसायचा. कधीकधी बाबूच्या मनात बाईबद्दल चमत्कारिक विचार यायचे. तो रहस्यकथा किंवा हलकी फुलकी मासिके वाचायचा. त्याला बाई आणि पुरुष एकमेकांसंबंधी एवढे आतुर का असतात याचं आश्चर्य वाटायचं. आता समोर राहीच्या डोळ्यांत ही एक विलक्षण चाळवा चाळव पाहून त्याने कधीमधी वाचल्या स्त्रियांच्या वर्णनाच्या आविर्भावाचा पुनःप्रत्यय घेतला. त्याला एकदा वाटले चटकन उठावं आणि तिचा हात हातात घेऊन काय एवढं रोखून पाहतेस असं विचारावं, पण त्याला ते धाडस झालं नाही. थोड्या वेळाने त्याला बोलावलं म्हणूनच तो आत गेला. त्याला वाटलं होतं की बहुतांशी जेवणाची थाळी आपल्याला बाहेर आणूनच मिळेल, पण तसे न घडता आपल्याला आत जेवायला बोलावलं म्हणून त्याला बरं वाटलं. आत गेल्यावर त्याच्या लक्षात आलं की आपण ऐकत होतो त्याहून लल्लू अधिकच या घरात गुंतलेला आहे. बाबू येताक्षणीच लल्लूने त्याची अंजनीशी आणि राहीशी ओळख करून दिली. अर्थात ओळख करून द्यायची त्याची रीत रानटी होती, त्यामुळे समजायचे काय ते बाबू समजून गेला. परसदारी जाऊन त्याने हातपाय तोंड स्वच्छ धुतले आणि लुंगी घट्ट सावरत तो थाळीसमोर येऊन बसला. भाकऱ्यांची एक मोठीच्या मोठी चवड आणि मटणाचे एक मोठे पातेले मध्ये ठेवलेले होते. निम्मे कापून ठेवलेले कांदे होते, मिरच्या होत्या. खरं तर बाबूला भात खायची फार इच्छा होती. त्याने रैनाला सांगितल्यापासून त्याला मटणाबरोबर लल्लूच्या घरी नेहमी रोटीबरोबर भातही मिळायला लागला होता. एरवी भाकरी खायची त्याला फारशी काही सवय नव्हती, म्हणून त्याने हलक्या डोळ्याने चुलीकडं पाहिलं. तिथं त्याला एक भगोले झाकून ठेवलेले दिसले. त्याची नजर पकडून अंजनी म्हणाली, भाकर आवडत नसेल नाही का? खाऊन तर बघ, नाही आवडली तर मग भात देते. भाताचे नाव काढताच बाबूची कळी खुलली. लल्लूही खुदकन हसला आणि मग पुढचे जेवण यथासांग पार पडले. बघता बघता भाकरीची चवड ही दिशेनाशी झाली. भातावरही रस्सा ओतून त्याने भात ओरपला. पोट कसे अगदी गरगरून तृप्त झाले. लल्लू म्हणाला, मजा आली की नाही? बाबू पोटावरून हात फिरवीत म्हणाला, झकास. थोड्याशा अरबट चरबट गप्पा गोष्टी झाल्या आणि झालेले जेवण बाबूच्याही अंगावर येऊ लागले. लल्लू म्हणाला, कुठे झोपणार? ट्रकमध्ये काही झोपायची गरज नाही. इथं काय तशी चोरांची भीती नाही. बाहेरच्या पाक्यात झोप, नाहीतर रस्त्यापलीकडच्या हनुमानजीच्या देवळात जाऊन झोप. राही तुला एक घोंगडं किंवा तरट देईल. लवकर उठायचं लक्षात ठेव. जाताना माचीस घेऊन जा. बाबू बाहेर आला. त्याने चांगले अंगभर आळोखे पिळोखे दिले. झोप चांगली डोळ्यात आली. राहीनं त्याला एक चांगली घोंगडी दिली. त्यानं आपल्या कपड्याचे बोचके उचलले आणि राहीने बोट दाखवले त्या दिशेनं तो देवळाकडे निघून गेला. बाहेर अर्धा मुर्दा प्रकाश होता. राहीकडून घोंगडे घेताना त्याने तिची नजर टाळली होती, पण बाहेर पडल्यावर त्याला राहीच्या झोपडीकडे डोकावून पाहिल्याशिवाय चैन पडेना. राही दारातच उभी होती. तिचा चेहरा त्याला दिसत नव्हता, पण त्याला माहीत होतं हे डोळे आपला वेध घेत आहेत. झोपडीतल्या दिवटीच्या अर्धवट प्रकाशाच्या पार्श्वभूमीवर राही एखाद्या यक्षिणीसारखी दिसत होती, पण तरीही त्याने चळलेले मन आवरले. तिच्याकडे पाठ फिरवली आणि तो देवळाच्या पायऱ्या चढून आत गेला. देऊळ अगदी छोटेसे देवळीसारखे होते. दारे खिडक्या त्याला काहीच नव्हते आणि पत्र्याची छोटीशी छपरी असेच त्याचे स्वरूप होते. त्याने आत निरखून पाहिले, मग काडी ओढली. मग त्याच्या लक्षात आले की देऊळ स्वच्छ सारवून ठेवले आहे. देवापुढे एक पंती होती. दुसरी काडी ओढून त्याने ती पंती पेटवली. तेव्हा अंधुक प्रकाशाने ती देवळी भरून गेली. त्याने घोंगडे पसरले, कपड्यांचे बोचके भिंतीलागत टेकवून ठेवले आणि केवळ कुतूहल म्हणून तो पुन्हा देवळाच्या तोंडाशी आला. अजूनही राही झोपडीच्या दरवाजातच उभी होती. भोवताली वस्ती अशी फारशी नव्हतीच. रस्ताही वर्दळीचा नव्हता. निर्मनुष्य, निस्तब्ध, गहिरी शांतता आसमंतात नांदत होती. साऱ्या रानावनावर चांदण्याचे एक मायाजाळ पसरले होते. झाड झाडोरा आसपास असा कुठे नव्हता. मग परत झोपडीकडे त्याचे लक्ष गेले. तेव्हा दरवाजा बंद झालेला होता. राही अदृश्य झाली होती आणि हळूहळू त्याच्या डोळ्यात जमा झालेली झोप प्रत्यक्षात अंगावर येऊ लागली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.